दूध पावडर आहे ही त्यामध्ये थोडी टाकली तर अडीचशे मिली दुधाचं एक लिटर दूध होतंय. दुसरा प्रकार आहे, थोडं केमिकल टाकायचं आणि ही पावडर टाकायची, गाईचं दूध म्हशीचं म्हणून विकलं जातं. आणि तिसरा प्रकार आहे, आता ही मी नावं सगळी सांगत नाही आणि सगळी भेसळ परत ज्याला माहित नाही ते पण करतील, म्हणून हे तुम्हाला सगळं माहित आहे.
हे बूम पाठी काय रे?
हे मोबाईल घ्या ना, मागे घ्या ना थोडा. हो दादा, मग मला पुढे जायला लागेल मग बोलू नका.
अरे नका ना घेऊ यार, खूप मागे गेला मगासून बोलतात ऐकत नाही.
मागे घ्या ना तुम्ही. मागे घ्या ना हो कुमार दादा, काय करताय?
आमची काय बूम जाऊ शकत नाही का?
हे बघा,
मला मग आम्ही तुमच्यासाठी मागे गेलो.
अरे बूम काढा ना तिकडून यार, समजत नाही ते करताय.
थोडा कॅमेरा पाठी करा, मी लाईव्ह
हे दूध आहे,
सचिन बूम काय बाजूला घे.
हे केमिकल आहे.
मग अरे हे नाही घेत तर मी काय करू?
आता आता आणता येत नाही म्हणून आम्ही ते बाटलीत घालून आणलंय. हे बघा, म्हणजे हे दहा रुपयाचं ओतलं केमिकल, नाही दहा रुपये नाही, दोन रुपये
आणि हे माझ्या अंगावर दूर एवढं
नाही, इकडं हे दुसऱ्या प्रकारात आणि थोडी पावडर
चल मागे, चल मागे,
पाणी टाका. हे मागच्या बाजूला, इकडे ह्या बाजूला या, त्या बाजूला. आता हे बघा, हे तेलाचा थर आलाय वर. हा, आता हे मिक्स केलं.
सचिन ऑन आहे ना बूम?
अरे बूम काढा रे.
हे बूम करा ना यार.
व्हिज्युअल मध्ये येतोय रे बूम.
मी काय करू मग यार?
मिक्सरचा आवाज येत नसतो.
आता हे मिश्रण तयार झालं. आता हे आता हे पाणी आहे, एक लिटर पाणी टाकायचं आहे यात. आता इथं जरा साधन सामुग्री कमी आहे ना प्रोटेक्शन मध्ये. हा
झालंय झालंय.
नाही नाही, आणि होतंय. आणि ह्याचं सगळं ही केमिकल मिळतंय इस्लामपुरात. हा नाही नाही, मला ते मला म्हणायचं नाही, तिथनं आणलंय आम्ही.
रोख कुणाकडे आहे?
सचिन चालू आहे. सचिन हे नको तो माझ्या हे कोण आहे? हा कोण आहे?
जरा थांबा.
इस्लामपूरचा तो नेमका कोण आहे?
तर बघा, ते नंतर तुम्ही चेक करा. हा विषय राजकारणाचा नाही, हा अतिशय गंभीर विषय आहे. लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत. हे पावडर टाकले का एस एन एफ वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्टमध्ये त्यांना सापडत नाही. आणि एकदा फिरवा.
आता एक तिप्पट तयार झालं, तिप्पट चौपट म्हणजे एक रुपयाची वस्तू चार रुपयाची झाली. एका टँकरचे तीन टँकर करतात ते. किती? एका टँकरचे तीन टँकर करतात. बघा, वास घेऊन बघा तुम्ही, फेस कसा आलाय बघायला.
ए पुढे नका जाऊ, ए मोबाईल
ते आता म्हशीच्या कासेतून धार काढल्यासारखं दूध आहे ते. ते बघा ना
अशी किती साधारणतः दूध भेसळ होते तुमचा असा अंदाज आहे किंवा आरोप आहे?
भाऊ, सांगा.
हातात पकडा, हातात पकडा साहेब.
भाऊ भाऊ थेट पोडियमवर या ना आता.
पोडियम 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 हे घेऊन पोडियम वर आहे,
भाऊ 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 भाऊ
आणि दुसरा प्रकार आहे की
पोडियम वर आहे.
करून दाखवा लवकर,
हा गंभीर बाब आहे.
दाखवा दाखवा दाखवा.
हे ते माप काढा त्याचं.
करून दाखवा, करून दाखवा.
अरे ते माप काढ ना.
हो का?
हा एक प्रकार झाला, आणखी दुसरा कुठला प्रकार आहे?
हा एक प्रकार झाला.
दुसरा प्रकार.
आता दुसरा प्रकार आहे बघा. हे दूध दोनशे मिली. आता हे अंदाजे आम्ही टाकतोय. हो का? हे तेल आहे.
जरा बाजूला पिटियावाला,
तुम्ही जे दूध खाता त्यात हे रोज असतंय.
पिटे बाबू, पिटे बाबू बाजूला जॉईन.
आता हे तुम्ही काय तेल मिक्स करताय, खाद्य तेल आहे.
हे फॅटसाठी आहे. चला हे जरा आता हे तेल आहे. हे बघा, ह्याचा कलर तसाच राहावा म्हणून चुना आहे. तुम्ही तंबाखू पण खात नाही, पण रोज दुधात चुना खाताय. ह्याचं दहा लिटर होतं बरं का, एका लिटरचं दहा लिटर होतं. आता ह्याचं नाव तुम्हाला मी सांगत नाही, गावाकडची लोक परत प्रयोग करतील. शेतकरी यात करत नाही प्रयोग, पण ह्याला दुधासारखाच वास यावा, दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात. नाही नाही, कशाला सांगताय हे तुम्ही कशासाठी वापरता माहित आहे.
पदार्थाचं नाव
आठ छत्तीस आहे.
हा
छोटू बाजू ना, थोडा बाजूला
करा, मिक्स करा.
सेम दुधाचा वास आला हो,
तसंच होतंय हो. हे
दुधाचा वास आला.
युरिया टाकते आणि काय काय बरेच प्रकार आहेत.
अरे साईडला आहे, तू पण लाव ना. हा मग सोड विषय.
थोडं पाठी येतं का?
पाठी दे आम्हाला माझा. काय करू, सगळ्यांना दिसतंय.
हो का, एस एन एफ साठी ही दुधाचीच पावडर आहे ओरिजिनल.
अरे त्याला कळायला पाहिजे ना.
का माहित नाही, मी मी आता आलो डायरेक्ट, आल्याबरोबर हे करतोय.
पाणी टाका.
लाव नसेल तर लाव तिथे.
त्यांना दूध प्यायला देतो थांबा. नाही पाहिजे, पण आता पाणी शॉर्टेज आहे. ह्याचं दहा लिटर एकाच दहा लिटर तयार होतं याचं.
ते वॉटर
नाही, ते केमिकल आहे,
केमिकल आहे,
ते केमिकल आहे. आणि ते केमिकल असं आहे, पत्र्याच्या ह्याच्यात जर आज ठेवलं तर सकाळपर्यंत गंजतं. ते पूर्ण लाकडाच्या पॅकेजमध्ये ठेवावं लागतं, इतकं डेंजर आहे. तर शरीराचं काय करत असत बघा.
पण हे हे सुकट्या दुधाच्या बाबतीमध्ये होत आहे की पिशवीबंद दुधात सुद्धा होत आहे?
मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का? जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही, ते बाहेर आणून दूध देतात. आणि किती बी गिरायक तर तिथं दूध निघतंयच. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, जे रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात, त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला? ह्या सगळा हे रोग कशामुळे वाढलेत? हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात भेसळले जात आहेत. सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी धोरण घ्या. आमच्या शेतातला राबणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही. म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागलेत. एका टँकरचे तीन टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना. एका दिवसात काय करायचं आहे? टँकर लाव, एक एक टँकर असं लावायचं, दोन टँकर दोन्ही लावायचं, इकडं अर्धा अर्ध करायचं, पाणी वतायचं, केमिकल वतायचं, पावडर टाकायचं, झालं.